हॅलो एव्हरीवन, नमस्कार. चला तर आज मस्त मराठी उखाणे म्हणजेच हळदी कुंकूची तयारी चालू असेल तर त्यासाठी मस्त असे उखाणे. आणि चला माझ्यापासूनच सुरुवात करते मी. वेळेचे चक्र फिरते रात्रंदिवस, वेळेचे चक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी दिवस, कधी पुनव कधी दिवस. संतोषरावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. संतोषरावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. तर हळदी कुंकू समारंभ हा हिंदू धर्मातील विवाहित महिलांनी केली जाणारी विधी आहे. नवविवाहित वधू जेव्हा तिच्या नातेवाईकांच्या घरी जाते तेव्हा हळदी किंवा हळद आणि कुंकू कपाळावर लावून साजरी केली जाते आणि हा समारंभ अनेक भारतीय आणि हिंदू विवाहांच्या एक महत्त्वाचा भागच आहे. प्रत्येक पूजेमध्ये अथवा महिलांच्या कार्यक्रमामध्ये साजरा केला जाणारा कार्यक्रम आहे. हळदी कुंकू हा भारतीय स्त्रिया एकत्र येऊन साजरा केला जाणारा मोठा कार्यक्रम आहे. नवीन वर्षाची चांगली सुरुवात ही हळदी कुंकू लावूनच होते, नाही का? चला, हळदी कुंकवाला जमला सुवासनीचा मेळ, हळदी कुंकवाला जमला सुवासनीचा मेळ, रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ, रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ. हळदी कुंकू आहे सौभाग्याचे शान, हळदी कुंकू आहे सौभाग्याचे शान, रावांना आहे सोसायटीमध्ये खूप मान, रावांना आहे सोसायटीमध्ये खूप मान. हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल, हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. हळदी कुंकूला आल्या साऱ्या महिला नटून, हळदी कुंकूला आल्या साऱ्या महिला नटून, रावांनी आणली साडी दिसते मला सर्वात उठून, रावांनी आणलेली साडी दिसते मला सर्वात उठून. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. हळदीचा रंग आहे पिवळा, हळदीचा रंग आहे पिवळा, रावांच्या जीवनात आहे मी खुश हा, रावांच्या जीवनात आहे मी खुश हा. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सासरे माझे मयाळू, सासू माझी हौशी. सासरे माझे मयाळू, सासू माझी हौशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हळदी कुंकू कागदाच्या पुड्यात, हळदी कुंकू कागदाच्या पुड्यात. रावांचे नाव घेते जाऊबाईंच्या वाड्यात. रावांचे नाव घेते जाऊबाईंच्या वाड्यात. अक्षता पडतातच अंतरपाट होतो दूर. अक्षता पडतातच अंतरपाट होतो दूर. रावांच्यामुळे सौभाग्यवती झाले, सांगतात सनईचे सूर. रावांच्यामुळे सौभाग्यवती झाले, सांगतात सनई सूर. बकुळीची फुले सुकले तरी जात नाही सुगंध. बकुळीची फुले सुकले तरी जात नाही सुगंध. रावांसाठी माहेर सोडले तरी तुटत नाही ऋणानुबंध. रावांसाठी माहेर सोडले तरी तुटत नाही ऋणानुबंध. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा? रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा? निरोगी आरोग्यासाठी रोज फळे खावी ताजी. निरोगी आरोग्यासाठी रोज फळे खावी ताजी. रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा? रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा? खूप पाहिले तीर्थक्षेत्र, खूप पाहिले तीर्थक्षेत्र, पवित्र वाटते काशी, पवित्र वाटते काशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. आकाशी चमकते तारे, जमिनीवर चमकते हिरे. आकाशी चमकते तारे, जमिनीवर चमकते हिरे. राव हेच माझे अलंकार खरे. राव हेच माझे अलंकार खरे. तर कसे वाटला माझा हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय. श्री स्वामी समर्थ.